शिरोळमध्ये यशवंत ब्रिगेड आयोजित महिला दिन कार्यक्रमास उत्स्फूर्त प्रतिसाद. धनश्री तावदारे ठरल्या पैठणीच्या मानकरी. यशवंत ब्रिगेड महिला आघाडीच्या कोल्हापूर जिल्हा अध्यक्षा योगिता घुले यांच्या पुढाकारातून स्वराज्य मित्र मंडळाच्या सहयोगाने जागतिक महिला दिनानिमित्त दत्तनगर येथे हळदी कुंकू व खेळ पैठणीचा समारंभ आयोजित करण्यात आला होता. यामध्ये धनश्री विनायक तावदारे या पैठणीच्या मानकरी ठरल्या. या कार्यक्रमास महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. जागतिक महिला दिनानिमित्त आयोजित केलेल्या हळदी कुंकू व खेळ पैठणीचा कार्यक्रम उत्साहात पार पडला. या स्पर्धेत धनश्री विनायक तावदारे या पैठणीच्या मानकरी ठरल्या. द्वितीय क्रमांक आरती खोत यांनी सोन्याची र नथ जिंकली. तृतीय क्रमांकाचे पारितोषिक शिवानी पाटील यांनी चांदीची जोडवी पटकावली. चतुर्थ क्रमांक गिरिजा कुटाळे यांनी बाउल सेट मिळवला. पाचवा क्रमांक आरती माने यांनी ग्लास सेट मिळवला. या कार्यक्रमाचं निवेदन यमुना गायकवाड यांनी केले. या समारंभात कस्तुरी क्लबच्या लीडर ज्योत्स्ना यादव, डॉक्टर अप्पासाहेब उर्फ सारे पाटील, जयसिंगपूर उदगाव सहकारी बँकेच्या संचालिका अस्मिता पाटील, शिरोळच्या माजी नगरसेविका विदुला यादव, अनिता संगपाळ, सुनीता अर्गे, माजी ग्रामपंचायत सदस्य शुभांगी फल्ले या मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण सोहळा संपन्न झाला. डॉक्टर पायल माने यांनी महिलांच्या आरोग्यविषयक मार्गदर्शन केले. स्वागत प्रास्ताविक योगिता घुले यांनी केले. यावेळी रेखा शिंदे, मनीषा पाटील, दीपाली माने, सरिता खांडेकर, आरती माने, गिरिजा कुटाळे, वर्षा मोरे, नीता पाटील, विद्या कोळी यांच्यासह परिसरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
तळ्यात मळ्यात, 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 तळ्यात. सगळे आउट.
सहज गेले बाहेर, नजर गेली आकाशात, प्रवीण रावांचे नाव घेते भारताच्या नकाशात. केळ देते चेरून, पेरू देते सोलून, प्रवीण रावांचे नाव घेते पहाटेच्या वेळी उन्हाचे कळी, प्रवीण रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. चांदीचं चमच, चांदीच्या ताटात चांदीच्या ताटात सोन्याचा चमचा, प्रवीण रावांचे नाव घेते आशीर्वाद तुमचा.
घ्या पटपट.
नदीच्या काठी कृष्ण वाजवतो बासरी, प्रवीण रावांचे नाव घेते सुखी आहे सासरी.
महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाकून, प्रवीणरावांचे नाव घेते सर्वांचा मान राखून. भाजीत भाजी मेथीची प्रवीण.
स्टॉप. किती झाले?
त्यांचा सवा श्रीधरांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा. मंगळसूत्र मंगळसूत्रात हाच सौभाग्याचा खरा दागिना खरा. श्रीधररावांचं नाव घेऊन जपते मराठी परंपरा. भाजीत भाजी मेथीची, श्रीधरराव माझ्या प्रीतीची. हिमालया पर्वतावर बर्फाच्या राशी, श्रीधररावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी. नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं, श्रीधरांना शेवटी अहोच म्हणायचं. सोन्याच्या अंगठीवर नागाची खूण, श्रीधररावांचे नाव घेते पाटलांची सून. महादेवाच्या पेंडीला बेल घालते वाकून, श्रीधररावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
आणि इकडे वेळ आहे अजून. आटव आटव.
श्रीकृष्ण हळदी हळदी कुंकू
छप्पन, सत्तावन्न, अठ्ठावन्न, एकोणसाठ.
मंगळसूत्र.
किती झाले? बोला, म्हणजे आवाज सगळीकडे छान पसरतो.
गिरिजा दत्तात्रय कुडाळे.
आणि घाबरू अजिबात नका. पुढे वा, स्टार्ट म्हणून सांगितलं चालतं.
हां.
स्टार्ट.
चांदीची घागर साखरेने घासली, दुधाने धुतली, रुमालाने पुसली. दत्तात्रय रावांचे नाव घेताना राधाकृष्ण हसली. मी तर काजू काजू डबल काजू काजू डबल काजू, दत्तात्रय रावांचं नाव घेताना मी का लाजू. महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाकून, दत्तात्रय रावांचं नाव घेते स सर्वांचा मान राखून. महालक्ष्मीच्या मंदिरात हळद महादेवाच्या महालक्ष्मीच्या मंदिरात अगरबत्तीचा वास, दत्तात्रयांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
हे नको हो, ते साहित्य ना की दुसरं.
चांदीच्या ताटात जिलेबीचा घास, दत्तात्रय रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास. खास महालक्ष्मीच्या मंदिरात अगरबत्तीचा वास, दत्तात्रय रावांच्या नाही.
सेम सेम. झाले, पाच झाले, पाच झाले.
भाजीत भाजी मेथीची, दत्तात्रय राव माझ्या प्रीतीचे. दत्ताच्या दत्ताच्या मंदिरात दत्ताच्या महालक्ष्मीच्या मंदिराला हळदी कुंकू घालते वाकून, दत्तात्रय रावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.